नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या बीड जिल्ह्यामध्ये जी राजकीय ध्रुवीकरणाची किंवा जातीय ध्रुवीकरणाची दलदल झालेली आहे, त्या दलदलीचा एकही शिंतोडा आपल्या अंगावर उडू नये यासाठी ज्येष्ठ नेते माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी तटस्थतेची भूमिका घेतली. त्यांच्या या भूमिकेचं अनेकांनी स्वागत केलं. मात्र जयदत्त क्षीरसागर यांची उपद्रव मूल्य किंवा उपद्रव क्षमता आता खरोखरच राहिली आहे का, अशी देखील काहींनी चर्चा केली. जयदत्त क्षीरसागर यांचा राजकारणातला अनुभव पाहता त्यांना आमच्यासारख्यानं काही सांगणं हे फारसं योग्य होणार नाही असं आम्हाला वाटतं. पण खरोखरच जयदत्त क्षीरसागर यांनी तटस्थ राहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय का? त्यांनी स्वतःच्या पदरात असं काय पाडून घेतलं? ओबीसींच्या बाजूनं ठामपणे उभा राहण्याची जेव्हा वेळ आली होती तेव्हा जयदत्त क्षीरसागर यांनी मागच्या दारानं पसार होण्याचाच हा उद्योग होता, अशाही काही जणांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. बरं, घर फुटलं, घराची तीन शकलं झाली आणि त्यामुळं एक पुतण्या पवारांसोबत, दुसरा पुतण्या अजितदादांसोबत गेल्यामुळं क्षीरसागरांना, सिनियर क्षीरसागरांना Devendra fadnavis किंवा महायुतीचा पर्याय हा एकदम सोपा होता. पण आपलं आजपर्यंतचं सेक्युलर राजकारण, आपली आजपर्यंतची सेक्युलर प्रतिमा आणि त्यामुळं आपण जर का थेट महायुतीसोबत किंवा भाजपसोबत गेलो तर आपल्याला पुढं विधानसभेत अडचण येईल असा त्यांनी विचार केला असावा, असंही त्यांचे काही समर्थक सांगतात. काही समर्थकच सांगतात, कारण की आता क्षीरसागरांच्या मागं किती समर्थक आहेत हाही एक संशोधनाचा भाग आहे. असं जर का म्हणलं तर त्यांचे जे काही चेले चपाटे आहेत दोन चार, त्यांना प्रचंड राग येतो. पण जी वस्तुस्थिती आहे ती कधीतरी स्वीकारावीच लागेल. निश्चितपणे क्षीरसागरांची ताकद बीड जिल्ह्यात आहे. परळी असेल, अंबाजोगाई असेल, केजचा पट्टा असेल, शिरूरचा भाग असेल, गेवराईमध्ये असेल किंवा इकडं माजलगावमध्ये त्यांना मानणारा एक वर्ग आहे. पण तो वर्ग त्यांच्या भूमिकेसोबत होता, त्यांच्या विचारासोबत होता. पण यावेळी त्यांनी भूमिकाच घेतली नाही. म्हणजे जर का ऐनवेळी कॅप्टननं किंवा त्याच्याऐवजी जो कोणी बदली कॅप्टन म्हणून नियुक्त केलेले त्यांनी जर का कसं खेळायचंय, अंगावर जाऊन खेळायचंय का डिफेन्स घेऊन खेळायचंय हेच जर का सांगितलं नाही तर त्या टीमची वाताहत होते. हल्ली जे खेळाडू आहेत ना ते मग काउंटी क्रिकेट किंवा इतर क्रिकेटचा मार्ग शोधतात. यंदा क्षीरसागरांच्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांचं किंवा गाव पुढाऱ्यांचं देखील असंच झालं. क्षीरसागरांनी शेवटच्या दिवसापर्यंत भूमिकाच घेतली नाही. म्हणजे त्यांनी नाही म्हणायला दोन वेळा मिटिंग घेतल्या. त्या बैठकांमधून काय झालं तर मराठा समाजाचे काही कार्यकर्ते ज्यांनी क्षीरसागरांच्या जीवावर करोडो रुपये कमवलेत, म्हणजे साधे किरकोळ असणारे कार्यकर्ते यांना क्षीरसागरांनी अगदी मोठ्या प्रमाणात कमाई करून दिली. पण त्यांनी देखील यावेळी क्षीरसागर हे त्या पुढाऱ्यांचे कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीत सांगितलं की आपल्याला कसं तुतारीचं काम करावं लागेल किंवा आम्हाला कशी जातीमुळे अडचण येते आहे, मग आम्ही कसं तुतारीचं काम करणार आहे. काही ओबीसी कार्यकर्त्यांनी क्षीरसागरांचा आदेश शिरसावंद्य मानला आणि ओबीसींसोबत राहण्याचा निर्णय घेतला. पण क्षीरसागरांनी कोणतीच भूमिका स्पष्ट केली नाही. म्हणजे कदाचित त्यांना असं वाटलं असेल की आपण तटस्थ किंवा मौन जर का बाळगलं तर आपल्याला विधानसभेच्या वेळी 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्यावेळी मराठा समाजही विरोध करणार नाही, ओबीसी तर आपलाच आहे, मुस्लिम समाजही अंगावर येणार नाही, कारण आपण अशी भाजपसोबत जाण्याची उघडपणे भूमिका घेतली नाही, त्यामुळं आपलं भागून जाईल. पण क्षीरसागरांचा हा मोठा गोड गैरसमज आहे, हे ते विसरलेत कदाचित. क्षीरसागरांची अवस्था कशी झाली आहे सध्या राजकारणात, त्या शोलेमधल्या असरानीसारखी. तो जेलर असरानी आठवत असेल तुम्हाला, हम अंग्रेजों के जमाने के जेलर है असं म्हणत तो जेलची पाहणी करायला येतो आणि त्यावेळी आधे इधर जाओ आधे उधर जाओ असं म्हणत अर्धे अर्धे पोलीस दोन बाजूला आरोपींना शोधण्यासाठी पाठवतो आणि पाठीमागं वळून पाहतो तर त्याच्या पाठीशी कोणीच राहिलेलं नसतं. क्षीरसागरांची सुद्धा कदाचित विधानसभेत अशी अवस्था होऊ नये म्हणजे मिळवलं, कारण जे काही कार्यकर्ते त्यांच्या भूमिकेबरोबर होते, त्यांच्या विचारासोबत होते किंवा त्यांच्यामुळं त्या कार्यकर्त्यांच्या पदरात काहीतरी पडलं होतं, त्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीत भूमिकाच नसल्यामुळे मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागलं. मुळात कसं आहे, Jaydatta Kshirsagar असोत किंवा Pankaja munde असोत, धनंजय मुंडे असोत, अमरसिंह पंडित असोत, प्रकाश सोळंके असोत, सुरेश धस असोत, हे अक्षय मुंदडा असोत, ही जी काही नेते मंडळी आहेत ना, यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते एवढ्यासाठी असतात की निवडणुकीमध्ये नेत्याने जी भूमिका घेतली ती आपल्या जातीच्या लोकांना पटवून देण्यासाठी किंवा आपल्या समूहातील लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी हे असतात. आणि मग जो काही लाभ या निवडणुकीच्या काळात मिळतो ना, आपल्या पत्रावळीवर जे काही 4-2 शीतं पडतात भाताची, तर ती मिळावी हा देखील या कार्यकर्त्यांचा उद्देश असतो. पण ह्या क्षीरसागरांच्या, जयदत्त क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांची अडचण अशी झाली की क्षीरसागरांनी भूमिका घेतली नाही. मग शेवटच्या 2 दिवसापर्यंत ते कुठल्याही भूमिकेत नाही, तटस्थ आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं बजरंग सोनवणेंकडून रसद मागायला जायचं तर तोंड राहिलं नाही आणि ओबीसी म्हणून जर का Pankaja मुंडेंच्या बाजूने उभं राहायचं तर मुंडेंनी देखील क्षीरसागरांच्या माणसांना जरा 4 हात लांबच ठेवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी अवस्था क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांची झाली.
आता हे झालं कार्यकर्त्याचं हो, पण नेता जर का ठाम भूमिका घेणारा नसेल ना तर कार्यकर्ते त्याच्या पाठीशी राहणार नाही. आता जयदत्त क्षीरसागर आणि त्यांचे समर्थक असंही म्हणतील की आम्ही ठामपणे राहू, अण्णा जे काही सांगतील ते आम्ही करू. पण यंदाच्या बीड लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं एक चित्र अत्यंत स्पष्ट झालंय आणि ते म्हणजे इथून पुढं जातीय ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. अगदी पत्रकार असो, राजकारणी असो, पुढारी असो, विचारवंत असो, राजकीय अभ्यासक असो, सो कॉल्ड जे कोणी फेसबुकवर सोशल मीडियावर ट्यूट्यूब करणारे जे लोक आहेत ना, ते सुद्धा जे आता सामाजिक सौहार्द जपलं पाहिजे, झालं इलेक्शन जपा रिलेशन असं म्हणून मोठमोठ्या गप्पा हाणायलेत ना, त्यांनी सुद्धा निवडणुकीच्या काळात आपली जात दाखवूनच दिली. सगळेच बरं का, यात असं कुणी हे नाहीये. त्यामुळं इथून पुढं विधानसभेची निवडणूक जर का लागली ना, किंवा विधानसभेची निवडणूक येऊस तर मराठा स्पिरिट विरुद्ध ओबीसी हे कार्ड मोठ्या प्रमाणात चालण्याची शक्यता आहे. आणि मग अशा परिस्थितीत जयदत्त क्षीरसागर यांची तटस्थतेची भूमिका ही त्यांना तारक ठरणार की मारक ठरणार हे त्यांनी ठरवावं. म्हणजे आम्ही जे वारंवार सांगतोय ना, कुठलीच भूमिका घ्यायची नाही, कुठल्याच गोष्टी ठामपणे कार्यकर्त्यांना सांगायच्या नाहीत, उघडपणे सांगा ना. म्हणजे 2019च्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा त्यांनी खूप उशीर केला होता प्रीतम मुंडेंच्या बाजूने उभा राहण्यासाठी. काय फरक पडतो? मायक्रो मायनॉरिटीमध्ये आहेत क्षीरसागर, तरी देखील बीड जिल्ह्यात त्यांचा दबदबा आहे, त्यांचं वजन आहे, कारण ते सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन चालतात. मुस्लिमही त्यांच्यासोबत तेवढेच आहेत, ओबीसी आहेत, दलितही आहेत, मराठा समाज देखील त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आहे. हे आजपर्यंत चित्र होतं. पण 2019ला जेव्हा क्षीरसागरांचा पराभव झाला ना, तेव्हापासून त्यांचा ग्राउंड कनेक्ट खूप कमी झाला. मुंबईमध्ये बसून बीडचं राजकारण करता येत नाही हे जसं Pankaja mundeंना लोकसभेच्या निमित्तानं कळलं, तसं विधानसभेच्या निमित्तानं मागच्या क्षीरसागरांनाही कळलं होतं. पण क्षीरसागरांमध्ये काही सुधारणा झाली नाही. होप सो आपण Pankaja mundeंमध्ये सुधारणा होईल असं समजूया, पण तो भाग निराळा. मूळ काय आहे की क्षीरसागरांनी कार्यकर्त्यांचं ऐकून घेतलं पण स्वतःचं काही सांगितलं नाही. कार्यकर्ते कुठलेही विचार मांडतात हो, कार्यकर्ते याच्याकडे जायचं त्याच्याकडे जायचं, हा आपला नाही तो आपला आहे, हा आपल्या जातीचा आहे, तो आपल्यासोबत कायम होता, काकूंपासून तो होता, आपल्या अडचणीच्या काळात होता म्हणून सांगतात. पण नेत्यानं ठोस अशी भूमिका घ्यावी लागते, भलेही ती चुकीची असेल. राजकारणामध्ये किंवा करिअर करताना किंवा एखादा व्यवसाय करताना निर्णय घेणं महत्त्वाचं असतं. भलेही तो चुकीचा असला तरी हरकत नाही, पण निर्णयच घ्यायचा नाही असं म्हटल्यानंतर पश्चातापाशिवाय दुसरं काहीच पदरात पडत नाही. जयदत्त क्षीरसागर हे तटस्थ राहिले, त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली नाही आणि त्याचा फायदा हा त्यांना किती झाला माहीत नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पदरात मात्र मोठमोठे धोंडे या निवडणुकीच्या निमित्तानं पडले. आणि पुढच्या काळात ज्या मराठा लीडरनी बजरंग सोनवणेंची बाजू घेतली किंवा मराठा कार्डचं काम केलं त्यांच्या बाजूनं बीड विधानसभेचा मराठा राहू शकतो, ओबीसी नेत्यांच्या पाठीशी ओबीसी राहू शकतो. मग अशा परिस्थितीत जयदत्त क्षीरसागरांसोबत राहणार कोण? आता असंही त्यांचे कार्यकर्ते किंवा समर्थक असंही म्हणतील की ते जेव्हा विधानसभेच्या आखाड्यात उतरतील तेव्हा सगळं काही ते मॅनेज करतील. असं होत नसतं. आता ती पिढी राहिलेली नाही. आता सोशल मीडियाचा जमाना आहे. लोक तोंडावर बोलतात नेत्यांना, त्यांची भूमिका विचारतात, त्यांना जाब विचारतात. त्यामुळं क्षीरसागरांशिवायची, जयदत्त क्षीरसागर यांच्या शिवायची ही पहिली निवडणूक आहे गेल्या 40-50 वर्षाच्या राजकारणात. आणि ती सुद्धा जयदत्त क्षीरसागर यांनी परिस्थिती निर्माण केल्यामुळं अशी वेळ आलेली आहे. म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा Pankaja munde असतील यांनी जयदत्त क्षीरसागर यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर बैठक घेऊन सहकार्याची भूमिका घेतली होती, पण क्षीरसागरांनी स्वतःच कुठलीच भूमिका घेतली नाही. त्यामुळं या निवडणुकीत निकाल काय लागेल, कोण विजयी होईल, कोण पराभूत होईल यावर अनेक चर्चा होतील. पण ही निवडणूक एका गोष्टीमुळं कायम लक्षात राहील आणि ती म्हणजे या निवडणुकीत जयदत्त क्षीरसागर हे कुठंच नव्हते. जयदत्त क्षीरसागर यांच्याशिवाय ही निवडणूक पार पडली आणि त्यामध्ये कुणाचा तरी विजय झाला आणि कुणाचा तरी पराभव झाला, हे इतिहासात नोंद होईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.